दत्त संस्थान मलकापूर या गावी 17 वर्षापासून कलियुगातील महान संत जनसेवानंद सुभाष महाराजांच्या 17व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, श्री सिद्ध सुभाष बाप्पा विजय ग्रंथ पारायण सोहळा व गुरुचरित्र पारायण सोहळा या ठिकाणी चालू झालेला आहे. या महान संत श्रेष्ठ जनसेवानंद सुभाष महाराजांच्या पुण्यतिथीच्या पर्वकालामध्ये आजच्या कार्यक्रमाचा हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाची ही सेवा समापन करत असताना आपल्या या मलकापूर संस्थानचे मठाधिपती महंत, दत्त मंदिर संस्थान मलकापूरचे कार्याध्यक्ष हरिभक्तपरायण सद्गुरू एकनाथ महाराज लोमटे बाबा यांच्या माध्यमातून आणि आपण समस्त संस्थांवरती प्रेम करणारी भक्त मंडळी या सगळ्यांच्या सहकार्यातून परंपरेचा चालत असलेला हा 17 वर्षापासून भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी चालू आहे. आणि या सोहळ्यातली आजची ही तिसऱ्या दिवसाची सेवा महाराजांच्या वतीनं आमच्यापर्यंत मिळालेली आहे. पवित्र असा योग आहे. सुंदर गाणारी, सुंदर वाजवणारी 1000 टाळकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. टाळाचा निनाद, टाळाचा झंकार, जी जुनी आमची वारकरी शिक्षण संस्थेची पद्धत होती ती महाराज जोपासतायत. छान टाळकरी, वारकरी चालीचा ठेवा असणारी सगळी मंडळी, गोड असे वादक, 22 पखावज, 1000 टाळकरी असा महाराष्ट्रातला एकमेवाद्वितीय असा सप्ताह या ठिकाणी चालू आहे. आणि खरं तर ही दत्तप्रभूची कृपा आहे.